Hello.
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 Satyajit sir, मी छावा संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष बोलते, राजकन्या जावळे पाटील.
बोला मॅडम.
येडशी गाडी चालू करायची का नाही तुम्हाला वाघोलीच्या पुढं?
चालू केली आहे की.
कधी चालू केली आहे सर?
आज आज सकाळी आठची गाडी आलेली आहे मॅडम. विद्यार्थ्यांचे डबे ही ती त्या गौर गावातून घेऊन गेलेली आहे.
ऐका.
तुमचे हा बोला बोला.
हा, मी काय म्हणते, कारण लेकरांचे पेपर जवळ आले, तीन आठवडा झालं गाडी बंद आहे. आता आम्ही सकाळपासून नऊच्या पासून तर एक बी गाडी दिसलेली नाही मला. येडशी गाडी, तुम्ही येडशी गाडी चालू करा तात्काळ.
तुम्ही होय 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 होय.
हा, मी मला आज संध्याकाळी गाडी आलेली दिसली पाहिजे दुपारची ती गाडी, नाहीतर मी उद्या लेटर घेऊन कलेक्टरकडे जाणार आहे.
मॅडम
मी देशमुख सरांना पण बोलले, देशमुख सर म्हणले होते तुम्हाला मी सांगतो गाडी चालू करायला लावतो, पर्याय व्यवस्था करा.
मॅडम होय, सकाळी आठ वाजता आली आहे. तुमच्या इथले गौरचे जे देशमुख सर आहेत
हा,
त्यांना विचारा, सकाळी गाडी आलेली आहे.
आली असन गाडी, मग सकाळी आठची गाडी म्हणल्यावर धाराशिव गाडी असन ती. एडशी गाडी चालू करा, एडशी कळंब येडशी.
होय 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 होय
हा, कारण लेकरांची आणि प्रवाशांची खरंच आता जरी प्रवासी घरात बसले तरी चालेल, परंतु लेकर आज त्यांचे उद्या पेपर आलेत, दहावी बारावीचे अकरावीचे सगळ्यांचे पेपर आहेत लेकरांचे.
होय चालू आहे मॅडम.
मला आता दुपारची गाडी दिसली पाहिजे सर्व येडशीला आलेली.
होय होय होय
हा, नाहीतर मी उद्या तिथे येणार आहे बघा डेपोत.
होय होय चालतंय.
हा हा.